नमस्ते, सुप्रभात, जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव अन्वी आदित्य कोटिया आहे. मी तळा गावात राहत असून त्याचा जिल्हा रायगड आहे. माझ्या शाळेचे नाव जे एम राठी इंग्लिश स्कूल व ते रोहा येथे आहे. प्रथम आपण मनाच्या श्लोकेचे महत्त्व सांगणार आहोत. मनाचा श्लोक आपल्या मनाला हळूहळू बदलायला शिकवतात. महान संत समर्थ रामदास आपल्याला आपल्या मनाशी संवाद साधायला शिकवतात. त्यामुळेच आपले मन आपले मित्र असू शकते, आपले शत्रू असू शकते, तसेच आपले गुरुसुद्धा असू शकते. मनाच्या श्लोकाची संख्या दोनशे पाच असून त्याची रचना भुजंग प्रयात वृत्तात आहे. मनाच्या श्लोकाच्या प्रत्येक ओळीत बाराच अक्षरे आहेत, हे वैशिष्ट्य आहे. आता मी मनाचा श्लोक क्रमांक पहिला हा बोलणार आहे आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गभूपंत अनंतया राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. आता मी शब्दांचे अर्थ सांगणार आहे. गणाधीश म्हणजे कोण? देवातील देव आपले गणपती बाप्पा. मुळारंभ म्हणजे सुरुवात, शारदा म्हणजे सरस्वती देवी, चत्वार म्हणजे चार, वाचा म्हणजे वाणी, गभू म्हणजे लक्षात ठेवणे, अनंत म्हणजे अंत, राघव म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. आता मी श्लोकेचा शब्दशः अर्थ सांगणार आहे. गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणाचा मूळ आरंभ आहे, त्याला आणि देवी सरस्वती जी चारही वाणींची मूळ आहे तिला नमन करू आणि मग श्री रामचंद्रेचा जो अंत नसलेला मार्ग आहे त्यावर वाटचाल करू. म्हणजे काय? घरातील कोणतेही मंगल कार्य असेल तर त्याआधी गणपतीची पूजा करावी, गणपतीची नमस्कार करावा आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करावी, हे कायम लक्षात ठेवावे. मुलांनी काय करावे? सकाळी लवकर उठावे, तोंड धुवावे, अंघोळ करावी आणि मग गणपतीची पूजा करावी, गणपतीचा नमस्कार करावा, गणपतीचे स्तोत्र म्हणावे आणि मगच आपल्या कामाला म्हणजेच शाळेला, अभ्यासाला व खेळायला सुरुवात करावी. आणि मुलांनी कधीही खोटं बोलू नये.
धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.